नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण वेगवेगळे स्ट्रीट फूड बघतोय. तर हल्ली खूप ठिकाणी फेमस झालेल्या एक पदार्थ म्हणता येईल किंवा पोटभरीचं म्हणता येईल, तो म्हणजे दालचा राईस. तर दालचा कसा बनवायचा ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तो साध्या जिरा राईसबरोबर सर्व केला जातो, खरं दालच्याची चव अतिशय अप्रतिम असते. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते मी तुम्हाला सांगते. दालचा राईस बनवण्यासाठी जो दालचा तयार करणार आहे त्यासाठी वेगवेगळ्या डाळी लागणार आहेत. सगळ्यात प्रथम लागणार आहे तूर डाळ, हरभरा डाळ, मूग डाळ, त्याचबरोबर आपल्याला मसूर डाळ लागणार आहे. ही आहे बेळगावची अख्खी मसूर आणि दुधी भोपळा लागणार आहे. हे सगळं मी कुकरला 4 ते 5 शिट्या करून घेतलेल्या आहेत. डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यातला निम्मा मी दुधी भोपळा या डाळींच्याबरोबर शिजवलेला आहे आणि निम्मा मी हा फोडणीत घालणार आहे. हा आहे आपला गरम मसाला. ह्या गरम मसाल्याची रेसिपी मी पूर्वी सांगितलेली आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. फोडणीसाठी काय काय पदार्थ, घटक पदार्थ लागणार आहेत ते तुम्हाला दाखवते. आपल्याला फोडणीसाठी खाद्यतेल लागणार आहे. त्याचबरोबर फोडणीमध्ये घालण्यासाठी आपल्याला तमालपत्र, लाल मिरची, हिरवी मिरची लागणार आहे. त्याचबरोबर आलं लसूण ठेचून घेतलेला आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे, चिंचेचा कोळ आहे आणि गूळ आहे. बाकी मसाला म्हणजे धनेपूड आहे, लाल तिखट आहे, हिंग आहे, हळद आहे, जिरेपूड आहे आणि मीठ आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. ह्यामध्ये गरम मसालासुद्धा पडणार आहे, तो मी मगाशी दाखवलेला आहे. एका पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये हिरवी मिरची, लाल मिरची आणि तेजपत्ता फोडणीत टाकायचा आहे. थोडंसं ते तडतडलं की त्यामध्ये हिंग, हळद आणि कांदा घालायचा आहे. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. चांगला काळपट ब्राऊन कांदा व्हायला पाहिजे. आपला कांदा काळपट ब्राऊन झालेला आहे. आता त्यामध्ये आपण दुधी भोपळ्याचे तुकडे टाकणार आहोत.
त्याचबरोबर टोमॅटो टाकणार आहोत आणि चांगलं परतून घेणार आहोत. दुधी भोपळ्याचे निम्मे तुकडे डाळींच्या बरोबर शिजवून घ्यायचे आणि निम्मे फोडणीत घालायचे. ही मला एक दालचा एक्सपर्टकडनं मिळालेली टीप आहे, त्यामुळं त्याचा स्वाद खूप छान येतो. हिरवी मिरची, दुधी भोपळ्याचे तुकडे, तमालपत्र, टोमॅटो आणि कांदा एकत्र भाजला की त्याचा स्वाद अतिशय छान येतो. आता आपण ह्यामध्ये लाल तिखट घालणार आहोत. लाल तिखट घातलं की गॅस थोडासा मंद करायचा आहे आणि आपण ज्या सगळ्या डाळी शिजवून ठेवलेल्या त्या घालायच्या. त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला हा दुधी भोपळा त्यामध्ये शिजवायचा आहे. आणि थोडं साधारण एवढं असं पातळ होईल एवढं पाणी घालायचं आहे. त्यामध्ये आता बाकीचे मसाले घालू आपण. त्यामध्ये आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. त्याचबरोबर कोथिंबीर घालायची आहे. चिंचेचा कोळ घालणार आहोत आपण. चिंचेचा कोळ त्यामध्ये घालणार आहे. सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तिखट, थोडंसं आंबट, किंचित गूळ घालायचं आहे, कारण आपली तिखट, आंबट आणि गोड ही टेस्ट बॅलन्स व्हायला पाहिजे. त्याचबरोबर त्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे आणि सगळं एकसारखं हलवून शिजायला ठेवून द्यायचं आहे. सगळ्या डाळी एकरूप व्हायला पाहिजेत. त्याचबरोबर आपला दुधी भोपळा पण त्या डाळींच्या बरोबर शिजला गेला पाहिजे. थोडीशी धन्याची पुडेची भरड घालायची आणि आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्याला छान उकळी येऊन द्यायची आहे. गरम गरम दालचा, त्याच्याबरोबर जिरा राईस आणि ओनियन पिकल आपण सर्व केलेला आहे. अशा छान छान डिशेस बघण्यासाठी, शिकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळे नोटिफिकेशन्स येत राहतील.